आणि त्यांना एकदा तुतारी घेऊन तुतारी फुंकावीच आणि म्हाडातून एकदा आपली निश्चितच खासदार म्हणून निवडून यावं एवढीच इच्छा माझी.
निश्चितपणानं महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटलाने तुतारी घेऊन उभे राहावे आमच्या सर्व शिर्डीकरांची विनंती आहे.
ह्या तुतारी एकदा उद्या काय होईल?
नाही घ्यावं लागतं, हसण्यासारखा विषय नाही.
एकच अपेक्षा आहे, भाजप सोडून तुम्ही कुठलेही घ्या, तुम्ही तुतारी घ्या, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे.
भाजप म्हटलं तर नाही,
भाजप म्हटलं तर नाही.
भाजप नाही त्यांनी तिकीट केलं ते काय त्यांचा विषय संपला.
जनतेने ठरवलंय पवार साहेबांच्या पाठीमागे 100% जायचं.
मतदार आपल्याकडे सगळं तालुका.
तुतारीच्या मागे 100% तुतारी महत्वाची
अपक्ष उभारण्यापेक्षा तुतारी हातात घ्या. आणि दुसऱ्याला पाठिंबा पाठिंबा दिला तर तुम्हाला पुन्हा इथं एवढी भेटायला नाही.
भाजप सोडून सांगून टाका, भाजप सोडून आम्ही कुठे पण उभा राहून मतदान करणार.
सगळ्यात जास्त अडचण आणली भाजपला आरक्षणासाठी, त्यासाठी आम्ही मतदान करणार नाही काय तरी झालं.
योग्य निर्णय आहे, तुतारी वाजवा. पूर्ण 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 माढा लोकसभा पूर्ण 100% विजयी निश्चित शेवटी 100% माढा मतदारसंघात विजयी निश्चित आहे, फक्त तुतारी.
त्यांच्याकडे आमदार असतील पण आपल्यावर जनता आमदार ऐकणार नाही, पण जनता ही एकमेव मोहिते पाटलांना साथ देणार.
जनता जनता शेतकरी मराठा वर्ग.
मी हात जोडून विनंती करतो की तुम्ही माननीय sharad pawar साहेब यांच्या बरोबर जाऊन तुतारी वाजवावी एवढेच.
आज घ्यावा तर काय घ्यावा, या ठिकाणी कोण बोला नाही, वेगळा निर्णय घ्या, वेगळा निर्णय घ्या. पण मगाशी ज्या वेळेस तुतारीचा उल्लेख केला गेला त्यावेळेस सगळ्यांनी एकच जल्लोष केला की तुतारी घेतली पाहिजे हातात.
माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीमध्ये उमेदवारीवरून घमासान सुरू आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पक्षाकडून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. यानंतर फलटणहून रामराजे निंबाळकर व माळशिरसमधून मोहिते पाटील कुटुंब या उमेदवारीच्या विरोधात आहे. उमेदवार पुन्हा एकदा बदलून द्यावी अशी मागणी मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर करीत आहेत. रामराजे निंबाळकर यांनी फलटण येथे मेळावा घेतला तर मोहिते पाटील वाड्या वस्त्यांवरती मतदारांचं मत जाणून घेत आहेत. या महायुतीमध्ये सुरू असलेल्या संघर्षात तुतारी मात्र वाड्यां वस्त्यांवरती पोहोचताना दिसते. अनेक ठिकाणी तुतारी घेण्याची मागणी ही मतदारांकडून मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर यांना होताना दिसते.
ह्या तुतारी एकदा उद्या काय होईल?
नाही घ्यावं लागतं, काय विषय नाही.
संधी आली, संधीचा फायदा.
आणि संधी चांगली संधी आहे.
संधी चांगली आहे. आणि मूळ म्हणजे भाजपवर लोक
ती म्हणते ते नाही आम्ही आमच्या ह्याच्यावर आलो.
मतदारच नाराज आहेत.
आपण एकदा ती दाखवून देऊया ना, आपल्या संधी आहे की.
मतदार भाजप नाराज.
त्यामुळे ही लय गोष्ट महत्वाची आहे. तुमच्यावर डिपेंड आहे बघा.
नाही नाही, सदाभाऊ बापू गणपती एक असताना सदाभाऊ लीड गेला इथं.
तुम्ही strong निर्णय घेणं गरजेचं आहे.